नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. तर आज आमच्या घरी एक फंक्शन आहे, म्हणजे बड्डे आहे माझ्या फ्रेंडच्या मुलाचा. तर आता आम्ही त्याच्या सेलिब्रेशनची तयारी करत आहे.
असं कर, असा. हा हा, 1, 2, 3, 4. अरे वा, फुलला की.
आता बलून वगैरे फुलवून झाले सगळे. म्हटलं आता बाकीची तयारी करून घ्यायची. दारात बड्डे करायचा होता, कारण भरपूर लोकांना त्यांनी बोलवलं होतं. तर मग दारातली सफाई वगैरे तिने करून घेतली, दार वगैरे लोटून घेतलं, कारण तिथे झाडे असल्यामुळे पालापाचोळा जरा भरपूर उडतो आणि खालचं क्वार्टर असल्यामुळे मुलं तर घाण करतातच. त्यानंतर दारात हे पोस्टर वगैरे लावून घेतलं. हे दादा आहेत. तर अशा पद्धतीने पोस्टर वगैरे लावलं, मग बलून वगैरे केलं. पण आम्हाला जास्त बलून लावायचे होते, पण ते भिंतीला चिपकत नव्हते, कारण पुठ्ठी निघत होती. त्यामुळे जितके बसले आम्ही ते कसे तर लावले. आणि आम्ही इकडे डेकोरेशन करत होतो, ही दोघं मातीत खेळणं चालू होतं ह्यांचं. म्हटलं खेळू देत, कारण मग त्रास देत होते आम्हाला. त्यानंतर पुरा म्हणजे इथे भिंतीला वगैरे लायटिंग वगैरे दादांनी झाडांवर वगैरे सोडली, कारण रात्रीचा बड्डे होता, मग रात्री छान वाटेल असं लुक मी नंतर दाखवेनच. त्यानंतर आवरलं वगैरे आमचं. मग या दोघांना दूध बिस्किट दिलं. आम्ही दोघींनी पण चहा घेतला, कारण खूप थकलेलो, जरासं फ्रेश वाटण्यासाठी. त्यानंतर आम्ही तयारी वगैरे झाली, मग आम्ही गिफ्ट आणायला गेलो. गिफ्ट वगैरे घेतलं, आवरूनच गेलो होतो घरातून. गिफ्ट वगैरे घेतलं आणि पुन्हा आलो बड्डेच्या ठिकाणी. तर सगळे जमले होते. मग थोडे पापड वगैरे तळायचे होते. मी थोडे तळून गेलेले, थोडे आणि तळायचे होते. मग ह्या दिदी तळत होत्या. त्यानंतर सगळ्या गेस्टना कोल्ड्रिंक आणलं होतं, तेच सगळ्यांना देणं चालू होतं. सगळ्यांना कोल्ड्रिंक वगैरे देऊन झालं. त्यानंतर आम्ही म्हटलं आता बड्डे करायचा, कारण लेट खूप झाला होता. तर संध्याकाळचे म्हणजे 8 टायमिंग दिलं होता. जेव्हा आपण टायमिंग सांगतो 8, तर सगळे 9ला येतात, 1 तास लेटच असं सगळं होतं. मग त्यानंतर आरतीचं ताट वगैरे केलं आणि आम्ही बाहेर बड्डे करायला आलो. पण त्या स्पेसमध्ये इतकं झालेलं की सगळे लहान मुलं सगळे मध्ये मध्ये येत होते, त्यामुळे जास्त फोटो आणि व्हिडिओ काढताच आले नाही. जितके पॉसिबल होते तितके मी काढले आणि त्यांचे फोटो जास्त काढताच आले नाहीत, कारण सगळे मध्ये मध्ये येत होते. इथं सुरुवातीला थोडं झालं, त्यानंतर तुम्ही बघू शकता इतके लोक आले होते, भरपूर सगळे प्रेझेंट होते. त्यामुळे खूप बघा ते फोटो काढायला जागाच नव्हती. सगळी मुलं मोबाईल घेऊन पुढं फोटो काढायला, एकानेही नीट काढला नाही, पण जागाच देत नव्हते. मग मी जितकं पॉसिबल होईल तितके केले फोटो व्हिडिओ. हा बड्डे बॉय शंभू. लहान मुलांना किती एक्साइटमेंट असते ना बड्डे एखाद्याचा म्हणून, तर किती सगळे. त्यानंतर बड्डे वगैरे झाला, मग सगळ्यांसाठी व्हेज पुलाव वगैरे आणला होता. तर आता सगळ्यांना जेवण वाढायला सुरुवात केली आम्ही. लेडीजना घरामध्ये वाढलं होतं, जेंट्स लोकांना बाहेर वाढलं होतं.
प्यार से दीदी. जेवण वगैरे सगळ्यांचं झालं. मग आम्ही ठरवलं की आम्ही थोडे व्हिडिओज करायचे. मग आमची त्याचीच तयारी चालू होती. खूप सारे आम्ही व्हिडिओ वगैरे बनवले. त्यानंतर आम्हाला सगळ्यांना जेवायला 12 वाजले. आम्ही जे घरचे होतो ते सगळे बाकी राहिलो. जेवण वगैरे केलं. त्यानंतर सगळ्या सामानाची क्लोजिंग वगैरे केली. आम्ही थोडीफार हेल्प केली आणि मग आम्ही घरी गेलो. तर असं काहीसं आमचं बड्डे सेलिब्रेशन झालं शंभूचं. तर हिची आणि माझी ओळख ऑनलाईन झाली इन्स्टावरून आणि आम्हाला हे नंतर समजलं की आम्ही एकाच ठिकाणचे आहोत, कोल्हापूरचे जवळपासच राहणारे. तर अशी काहीशी आमची ओळख. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे.